मराठा आरक्षणावरील आंदोलनाचा भाजपला फटका, भागवत कराड. 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत भाजपला काही प्रमाणात मनोज जरांगे फॅक्टरचा फटका बसला असल्याची कबुली भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माजी केंद्रीय वित्त राज्यमंत्री खासदार भागवत कराड यांनी दिली. ते अकोल्यात लोकसभेच्या कोर कमिटीच्या बैठकीनंतर माध्यमांशी बोलत होते. तर जरांगे फॅक्टरसोबतच काँग्रेसने भाजप सत्तेत आल्यावर संविधान धोक्यात येणार असल्याचा जो लोकांमध्ये भास निर्माण केला होता, त्यात ते काही प्रमाणात यशस्वी झाल्याने भाजपला या लोकसभेत फटका बसला असल्याचं कराड म्हणाले.
महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये मराठवाड्यामध्ये जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेत, त्यामुळे तिथे जातीवादावरती थोडा निवडणुकीचा प्रचार प्रसार झाला आणि त्यामध्ये कोणी जिंकलं कोणी हारलं हा नंतरचा भाग आहे. पण महाराष्ट्र सजा हा एक विकसित राज्य आहे, औद्योगिक मध्ये नंबर 1चं राज्य आहे आणि अशामध्ये जातीवर न करता सर्वांनाच मदत झाली पाहिजे आणि विचारावरती काम झालं पाहिजे, तसं झालेलं दिसत.
सर, या लोकसभेत जरांगे फॅक्टर, शेतकरी फॅक्टर आणि काँग्रेसनं जो प्रचार केला संविधान धोक्यात आहे, याचा फटका भाजपला बसला आहे.
काँग्रेसनी जो संविधान धोक्यात आहे असा एक खोटा प्रचार केला, त्याहीपेक्षा खोटी आश्वासनं दिली आणि त्यामधून काही लोक संभ्रमित झाले आणि त्या माध्यमातून विशेषतः संविधान बदलणार या माध्यमातून नक्कीच जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्याचा परिणाम भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या वोटवरती झाला.
भाजप.